कृषी विभागाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी महाविस्तार अँप लॉन्च केले असून उत्पादन वाढ, पिकांचे संरक्षण, सरकारी योजना तसेच कृषीविषयक सल्ला आता एका क्लिकवर मिळणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानावर आधारित या ॲपमुळे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळते. ऑडिओ व व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये हे ॲप उपलब्ध करण्यात आले आहे.
हे कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे. एक महाविस्तार ॲप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे. महाविस्तार ॲपवर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. ए I powered app आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहे. म्हणजे कोणालाही शेतीतला कुठलाही प्रश्न आला, कुठली लागवड करायची आहे, त्याची काय पद्धती आहे, कुठली कीड व्यवस्थापन करायचं आहे, त्याची काय पद्धती आहे, काय वापरलं पाहिजे, कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे, अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याचे व्हिडिओज देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय आहे हे देखील त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ॲप आहे तो लॉन्च केलेला आहे. हा गुगल प्ले स्टोअरवर आहे, तो शेतकऱ्यांनी डाउनलोड करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. लवकरच आमचा प्रयत्न आहे की यातला जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू, जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल, अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत, कुठल्या शेतमालाचे भाव काय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.